કામી ડોક્ટર વર્પાય يا સરકાર સે કરાયે કાઈ કમી ડોક્ટર વર્પાય يا સરકાર સે કરાયે કાઈ કમી राज्य सरकारी कर्मचाऱ्यांप्रमाणे वेतन राज्य सरकारी कर्मचाऱ्यांप्रमाणे वेतन माघाई भक्त्याचा फरक माघाई भक्त्याचा फरक वार्षिक वेतनवाडीचा फरक वार्षिक वेतनवाडीचा फरक राज्य सरकार हाय हाय राज्य सरकार राज्य सरकार अरे करा अरे अरेारेदार अरे कोन मो न राज्यभरामध्ये एस टी कर्मचाऱ्यांनी आंदोलन आहे आणि याची दखल आता सरकारने घेतल्याचं कळत आहे तुम्हाला बोलवणं आलेलं आहे चर्चेसाठी काय बोलणं आम्हाला अधिकृतरित्या अजून पत्र कुणाचं नाही परंतु आमच्या खातेप्रमुखाकडून काही निरोप आम्हाला मिळाले तर आम्हाला असं कळतं आहे की दुपारी बारा वाजता मुख्यमंत्र्यांच्या वतीनं उद्योगमंत्री महोदयांनी आमची बैठक बोलवलेली आहे आणि उद्या संध्याकाळी सात वाजता माननीय मुख्यमंत्री महोदयांची बैठक ला लागत अस आस, असल्याबाबतचे निरोप आम्हाला आलेले आहे चळवळीमध्ये चर्चेतून मार्ग सुटतात परंतु आमचा मार्ग मात्र सरकारला पक्का माहिती आहे मुख्यमंत्री महोदयांना माहिती आहे आणि दोन्ही उपमुख्यमंत्री महोदयांना माहिती आहे तेव्हा आमची मागणी आहे की एस टी कामगारांचं वेतन हे राज्य सरकार एवढं झालं पाहिजे आणि यासाठी चर्चेला आम्ही कधी नकार देणार नाही आम्हाला उद्योगमंत्र्यांनी जरी दुपारी बोलवलं असलं तरी आम्ही चर्चेला जाणार आमच्या मागण्या त्यांच्यासमोर आहेत आणि त्या मागणीवरती आम्ही मात्र ठाम आहोत तेव्हा मुख्यमंत्री महोदयांना आमची विनंती आहे गणपतीला चाकरमान्यांना कोकणात जायचं आहे ही वेळ आमच्यावरती सरकारने आणलेली आहे आणि आमून एस टी कामगारांचं वेतन राज्य सरकार एवढं झाल्याची घोषणा आपण आपल्या सरकारच्या वतीनं करावं त्याशिवाय हे आंदोलन थांबणार नाही उद्या सामान त्यांनी तुम्हाला बारा वाजता चर्चेसाठी बोलवलेलं आहे आता साडे अकरा वाजता आपल्यापैकी आमच्या कृती समितीचं सर्वांचं शिष्टमंडळ उद्योगमंत्र्यांना भेटणार आहोत त्यांच्याशी चर्चा करणार आहोत उद्या संध्याकाळी सात वाजता मुख्यमंत्री मोद्यांनी बोलवलं आहे त्याही बैठकीला आम्ही जाणार आहोत मात्र आम्ही आमच्या मागण्यांवरती ठाम आहोत नाही आता जर त्यांनी मुख्यमंत्र्यांचे अधिकार त्यांना दिले असतील किंवा मुख्यमंत्री महोदयांचा कार्यक्रम बिझी असेल आणि जर त्यांनी निर्णय घेतला तर आम्हाला काही हरकत नाही आम्हाला फक्त आमचं वेतन राज्य सरकार एवढं झालं पाहिजे ही एक मागणी आहे मंत्री महोदयांनी जाहीर करावी अथवा उद्योगमंत्री महोदयांनी जाहीर करावे आम्हाला काय त्याचा विषय काय नाही आहे पण प्रश्न असा आहे याच्यामध्ये की अनेकदा बैठका झाल्यात अनेकदा चर्चा झाल्या उद्योगमंत्र्यांसोबत देखील चर्चा झाल्या मुख्यमंत्र्यांचे अधिकार देऊन देखील चर्चा झालेल्या आहेत मात्र कुठंही तोडगा अजूनही निघत नाही आहे काय नेमक्या समस्या तुम्हाला वाटत आहेत सरकार मग आजचं हे चालक वाहकांनी कर कार्यशाळा कर्मचाऱ्यांनी धरणे आंदोलनामध्ये स्टेअरिंगवरती न बसण्याचा निर्णय कशासाठी घेतला तर त्याची त्या याच गोष्टीमुळं झालं की अनेक वेळा चर्चेच्या फैरी झाल्या लेखी सरकारने आम्हाला दिलं हायपावर कमिटीची नेमणूक केली त्यांना समयबद्ध कार्यक्रम दिला मात्र असं जरी असलं तरी शेवटी आमच्या पगारपत्रिकेत वाढ होत नाही आहे आणि म्हणून निकराचा लढा अभिनय नाही तो कवी नाही या उद्देशानंच एस टी कामगार आता स्वयंस्फूर्तीने उतरलेला आहे त्यामुळं निश्चितपणानं या गोष्टीवरती मुख्यमंत्री महोदय आणि सरकारने निर्णय घ्यावा अशा प्रकारची भावना आपल्या माध्यमातून आम्ही व्यक्त करतो बैठक होणार होती मात्र ती बैठक झाली नाही शेवटी तुम्हाला रस्त्यावरती उतरावं लेगा। हो आता तसंच बनावं लागेल कारण वीस तारखेनंतर सुद्धा आम्ही बऱ्याच वेळा संपर्क करण्याचा प्रयत्न केला शेवटी आंदोलनाच्या पूर्वी हा मार्ग निघावा अशा प्रकारची भावनाकृती समितीची होती आणि म्हणून त्या त्या प्रकारे आम्ही प्रयत्न केला पण त्याला यश आलं नाही कदाचित ते त्यासाठी आज ताकद दाखवावी लागली एस टी कामगारांना आणि म्हणून तर राज्यभरातल्या सगळ्या एस टीचा चक्का जमा झालेला आहे